नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आता त्यामध्ये प्रेझेंटेशन झाल्यानंतर आशू आता बाहेर येऊन शिवाला फोन करतो. शिवा म्हणते की हे बघ आशू, मला अगोदर सांग, तुझी आज जी काही मीटिंग होती ना त्यामध्ये तुझं प्रेझेंटेशन होतं, काय झालं त्यामध्ये? तेव्हा आता खुश होऊन आता आशू म्हणतो की हे बघ, नुसतं प्रेझेंटेशन दिलं नाही तर आज कल्ला केला मी कल्ला. खुश होत आता शिवा म्हणते की म्हणजे काय झालं? आशू म्हणतो की हे बघ, मी दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये सगळेजण एवढे खुश झाले ना, फक्त आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही तर मला पेमेंटसुद्धा वाढून मिळालं. ते ऐकून आता शिवा खूप खुश होते आणि त्यानंतर आता शिवा खूप खुश झालेली असते. आशू म्हणतो की हे बघ, याचं तर आता सेलिब्रेशन व्हायलाच पाहिजे आणि आपण कुठे बाहेर जाऊ आणि आपण जेवायलाच जाऊयात बाहेर. तेवढ्यात आता शिवा म्हणते की नाही नाही आशू, त्याची काहीच गरज नाही आहे. तेवढ्यात आता आशू म्हणतो की असं काय गरज नाही आहे, अगं हे सगळं जे काही घडलं ना ते फक्त तुझ्यामुळे घडलंय शिवा, तुझ्यामुळे. तू काल डोक्याला तेल लावून दिलं आणि माझं डोकं असं भरभर जादूसारखं चाललं, बाकी हे सगळं तुझंच क्रेडिट आहे असे आशू शिवाला सांगतो. तेव्हा आता शिवा म्हणते की आशू, ही सगळी तुझी मेहनत आहे आणि हे जे काही झालंय ते तुझ्या मेहनतीमुळे झालंय. आशू म्हणतो की शिवा चल ठीक आहे, मी येतो बी लगेच. आणि आता फोन ठेवता शिवासुद्धा खूप खुश झालेली असते. शिवा म्हणते की खरंच खूप आज आनंदाचा दिवस आलाय. इकडे आता सीताई ही आशूच्या बेडरूममध्ये येते. आशूचा लहानपणीचा प्रत्येक फोटो आता समोर धरत सीताई आता आशूसाठी वेडी झालेली असते. क्षणाक्षणाला आता सीताईला आशूची आठवण येऊ लागते आणि त्या फोटोकडे बघत आता सीताईला काय करावे आणि काय नाही कळतच नसते. आशूसाठी सीताईचा जीव आता वेडापिसा होत असतो. पटकन आता सीताई ही आशूच्या बेडरूममध्ये जाते तर बेडरूममध्ये सीताईला आता आशू झोपलेला दिसतो आणि सीताई खूप खुश होते. पण तेवढ्याच सीताई भानावर येते तर तिथे कोणीच नसतं आणि प्रेमाने आशूने आपल्याला कशी मिठी मारली होती आणि आशू आपल्यावरती किती प्रेम करत होता हे आता सीताईच्या डोळ्यासमोर येते. क्षणाक्षणाला आता सीताईच्या डोळ्यासमोर आशू दिसत असतो. आशूच्या प्रेमात सीताई आता पूर्ण हरवून गेलेली असते. एका वेड्या आईचं प्रेम समोर येत असतं, पण त्याच वेळेस आता भानावर येत सीताईला सगळं काही आता शून्य असल्याचे जाणवत असते, कारण आशू तिथे नसतो. आणि तेवढ्यात आता दरवाजावरती खूप धूळ जमा झाल्याची आता सीताई बघते आणि तेवढ्यात पाठीमागून उर्मिला तिथे आलेली असते. उर्मिलाकडे बघत सीताई म्हणते की अगं आज झाडू मारणारे आले नाहीत का अगं? सीताई म्हणते की बघ किती धूळ जमा झाली. उर्मिला म्हणते ठीक आहे, मी बघते आणि करून घेते. सीताई म्हणते की आशू जरी इथे नसला म्हणून काय झालं, त्याची रूम स्वच्छ राहायला हवी ना. सीताई म्हणते की त्याची रूम स्वच्छ असायला हवी आणि त्याच्या सगळ्या वस्तू मला जागच्या जागी असायला हव्यात बरं का. उर्मिला म्हणते ठीक आहे. उर्मिला म्हणते की आई तू काहीच काळजी करू नको, मी सगळं काही करून घेते बरं का. आणि आता क्षणाक्षणाला सीताईला आशूची आठवण येऊन सीताई आता डोक्याला हात लावते तर उर्मिला म्हणते आई तू बस बरं इथे.
इकडे आशू आता डायरेक्टली एका सोन्याच्या दुकानात आलेला असतो आणि आता सोन्याच्या दुकानामध्ये ते सगळे सोन्याचे दागिने बघत आशू म्हणतो की मला एखादा सोन्याचा पीस दाखवा ना, नेकलेस दाखवलं तरी चालेल. तो माणूस म्हणतो की कुणासाठी पाहिजे? तर आशू म्हणतो बायकोसाठी. तो माणूस म्हणतो रेंज काय आहे? तर आशू म्हणतो की 15-20 हजारापर्यंत. आणि तेवढ्यात आता तो माणूस एक छोटं नेकलेस दाखवतो आणि ते नेकलेस आता आशूला खूप आवडलेलं असतं. पण त्याच वेळेस आशूला आता उर्मिलाचा फोन येतो. तेव्हा आता आशू म्हणतो की बोल ना काकू. तेवढ्यात आता उर्मिला म्हणते हे बघ आशू, आईला काही बरं वाटत नाही आहे, तिची तब्येत ठीक नाही आहे. आणि आता उर्मिला सांगत असते की हे बघ आता हे सुद्धा घरामध्ये नाही आहे आणि भाऊसुद्धा घरामध्ये नाही आहे, सुहास कीर्तीसुद्धा नाही आहेत आणि आता आईला एकदमच बरं वाटत नाही आहे. आणि तेवढ्यात पाठीमागून सीताई तिथे येते आणि उर्मिलाकडे बघत आता सीताईच्या डोळ्यासमोर अंधारे येऊन पटकन आता सीताई चक्कर येऊन खाली पडते आणि ते बघून उर्मिला खूप घाबरते आणि तसाच फोन चालू ठेवून आता उर्मिला ही सीताईकडे पळत येते आणि सीताईला धरते. तेवढ्या संपदा देखील तिथे आलेली असते आणि आता फोन घेत संपदा म्हणते की डम्मू तू पटकन इकडे ये. आणि काकूला काय झालं ना तेच काही कळत नाही. तेवढ्यात आता आशू म्हणतो की हे बघ संपदा, प्लॅनिंग होऊ नकोस, काय झालं ते नक्की सांग. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की हे बघ मी आलोच, 5च मिनिटात येतो, तू फोन ठेव. आणि आशू पटकन दुकानातून पळतच आता बाहेर जातो आणि बाईकवरून आशू थेट आता घरी यायला निघालेला असतो. इकडे संपदा आणि उर्मिला खूप घाबरलेले असतात. इकडे आता आशू भरधाव वेगाने येत असतो तर संपदा आता डॉक्टरांना फोन लावू लागते. तेवढ्यात आशू पळत पळतच घरी येतो. बाईक लावत हेल्मेट काढून आशू आता पळतच सीताईसमोर येतो आणि म्हणतो की आई तुला काय झालं? तेवढ्या संपदाने आता डॉक्टरांना बोलावलेलं असतं. पण आता संपदा ही ग्लासमध्ये पाणी घेऊन येते. आशू आता सीताईच्या डोळ्यावर पाणी मारतो आणि आता उर्मिलाला खूप वाईट वाटत असतं. संपदा आणि सगळेजण खूप घाबरलेले असतात आणि ताबडतोब आता ॲम्ब्युलन्स आणून आता सीताईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले जाते. आणि तेवढ्यात आता सिस्टर सीताईला आतमध्ये घेऊन जातात. आशू म्हणतो मला सुद्धा यायचं आहे. सिस्टर म्हणते की आतमध्ये यायला अलाउड नाही आहे. आशू म्हणतो की अहो ती माझी आई आहे, असं कसं? आणि तेवढ्यात आता पळत पळत शिवासुद्धा तिथे आलेली असते. आशू म्हणतो की अगं शिवा बघ ना, आईला आत्ताच आतमध्ये घेऊन आली. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की नक्की काय झालंय? तर आता आशू म्हणतो की मला देखील कळत नाही आईला काय झालं, आई बेशुद्ध झाली होती आणि त्याच अवस्थेत आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये आणलंय शिवा. आणि आता आशूसुद्धा घाबरलेला असतो. तर शिवा आता आशूला आणि संपदाला समजावत धीर देते. आणि तेवढ्यात आता शिवा ही आशूसमोर येते आणि आशूला म्हणते की आशू तू ठीक आहे ना? तेव्हा आता विचार करत भानावर येत आशू म्हणतो की मी ठीक आहे शिवा आणि मी स्ट्रॉंग आहे, मला असं खचून चालणार नाही, मी ठीक आहे. आणि आता आशू म्हणतो की शिवा, मी आईला प्रॉमिस केलं होतं बाहेर पडताना की मी स्वतःच्या पायावर उभा राहीन आणि मी आज स्वतःच्या पायावर उभा राहिलो, पण पैसे कमवणं आणि बाहेर राहणं म्हणजे काही सगळं काही नसतं हे आज मला कळालं. स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे अशा प्रसंगात खंबीरपणे स्वतःच्या पायावर स्ट्रॉंगली उभं राहणं असतं हे मला आज कळालं, असे आता आशू हा शिवाला सांगतो.
आणि तेवढ्यात आता शिवा देखील आशूला समजावते आणि म्हणते खरं आहे तुझं आशू. तेवढ्यात सिस्टर बाहेर येते आणि आता आशूला म्हणते की रिसेप्शनिस्टच्या टेबलवर तुम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि चार्जेस भरावे लागतील. उर्मिला म्हणते की मी पैसे आणले, तर आशू म्हणतो की नाही नाही, आईचं ना सगळं मीच बघणार आहे, तुम्ही फक्त भाऊंना फोन करा, मी बाकी सगळं बघतो. इकडे आता पाना गँग पळतच आता वंदनाच्या घरी येते. माई आजी आणि वंदना आता पाना गँगला बघतात आणि म्हणतात की काय लोचा झाला रे पोरांनो, असे पडपड पळतच आले तुम्ही. पाना गँग म्हणते की सीताईला चक्कर आली, तुम्हाला माहिती नाही का, आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तेव्हा आता माई आजी आणि वंदनासुद्धा घाबरतात. वंदना म्हणते की शिवानी आणि जावई बापू इथे आहेत, त्याचा तर त्यांनी धसका घेतला नसेल ना. माई आजी म्हणते की वंदे काय बोलतेस, अगं ही काय वेळ आहे का बोलण्याची, चल आपण त्यांना भेटून येऊयात, असे म्हणत माई आजी वंदनाला घेऊन जाऊ लागते. तर आता माई आजी म्हणते की भाऊ वगैरे आहेत का, तर पाना गँग म्हणतात ते कामासाठी बाहेर गावी गेलेत. माई म्हणते की हे बघा हे असं होतं आणि आशू शिवा आहेत ना तिथे. पाना गँग म्हणते हो हो. तर वंदना म्हणते की आई तुम्ही पैसे घ्या. आणि तेवढ्यात आता वस्तीतील लोकसुद्धा तिथे आलेले असतात आणि म्हणतात काय झालं, तर माई आजी म्हणते की शिवाच्या सासूला चक्कर आली एवढंच आम्हाला माहिती. ते लोक म्हणतात की कशी चक्कर आली. आणि तेवढ्यात आता उर्मिला म्हणते की अरे आशू तू एवढे पैसे कुठून आणणार आहेस, तर आशू म्हणतो की काकू तू काहीच काळजी करू नकोस. आणि आता आशू म्हणतो की लागला का भाऊंना फोन, उर्मिला म्हणते नाही ना रे लागत. आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते की अरे आशू तुझी सॅलरीसुद्धा अजून नाही झाली. तेवढ्यात आता लगेचच आशूला आठवतं की कंपनीमध्ये आपल्याला कसं 25,000 बोनस दिला आहे. आणि लगेच आशू म्हणतो की हे बघ संपदा तू काहीच काळजी करू नकोस. शिवा म्हणते की आशू आता ही वेळ तुला जबाबदारी पार पाडायची आहे, पण आशू म्हणतो की हे बघ शिवा तू काहीच काळजी करू नकोस, सगळं काही मॅनेज होईल. आणि तेवढ्यात आता शिवा उर्मिलाला समजावत म्हणते की हे बघा आशू म्हणतोय ना तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवूया. तर उर्मिला आता सुद्धा खुश होते. आणि त्यानंतर आता उर्मिला संपदा बाजूला जाताच इकडे आशू म्हणतो हे बघ शिवा आता आईला आपल्याला लवकर बरं करायचं बरं का. तेव्हा आता शिवा देखील आशूला समजावत म्हणते हे बघ आशू तू काही टेन्शन घेऊ नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि तेवढ्यात आता डॉक्टर बाहेर येतात, तर पटकन पळतच आशू डॉक्टर समोर येत म्हणतो डॉक्टर कशा आहेत माझ्या आई आता. डॉक्टर म्हणतात हे बघा आत्ताच मी काही सांगू शकत नाही. आणि तेवढ्यात आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. डॉक्टर म्हणतात हे बघा आम्हाला काही टेस्ट कराव्या लागणार आहेत, त्यानंतर आम्ही काहीतरी सांगू शकतो. आणि आता हात जोडतच आता आशू म्हणतो की हे बघा डॉक्टर काहीही करा पण माझ्या आईला पहिलं शुद्धीवर आणा, मी तुमच्यासमोर हात जोडतो. डॉक्टर म्हणतात हे बघा तुमची कंडिशन आम्हाला कळते पण आत्ता आम्ही काहीच सांगू शकत नाही. उर्मिला म्हणते की डॉक्टर आम्ही आईला भेटू शकतो का? डॉक्टर म्हणतात तुम्ही भेटू शकता पण त्यांना त्रास होईल असं काही वागू नका, कारण अजून पूर्ण त्या शुद्धीवर आलेल्या नाही आहेत. आणि डॉक्टर निघून जाताच इकडे आशू रडू लागतो आणि म्हणतो की काय झालं हे सगळं, आणि हे सगळं माझ्यामुळेच झालंय.
आणि मी एवढा त्रास दिला का? मी हे सगळं काही केलं ना ते रागापोटी केलेलं नाही आहे, हे आईला मी कसं समजून सांगू, असे आशू शिवाला बोलतो. स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी मी हे सगळं केलं. तर शिवा म्हणते, आशू हे बघ, तू स्वतः एवढा विचार करू नकोस, सगळं काही नीट होणार आहे, तू काहीच काळजी करू नकोस, असे म्हणत शिवा आता आशूला समजावते. आणि आता पटकन सगळेजण आता आतमध्ये सीताईला भेटायला येतात. सीताईला ऑक्सिजन लावलेला असतो आणि सीताईची ती अवस्था बघून आशूला खूप वाईट वाटते. सीताई शेजारी बसत आता आशू रडू लागतो. आशू म्हणतो की आई, तू माझ्यासाठी खूप केलं, मला लहानाचं मोठं केलं, मला शिकवलं आणि आज तुला माझी गरज होती. आशू म्हणतो की आई, तू मला सगळं काही दिलंस, माझ्यावरती तू चांगले संस्कार केलेस, पण एवढं जरी असलं तरी आज तुझ्यासाठी माझा जीव अडखळतोय आणि घुटमळतोय. आशू म्हणतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुला बरं करण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आशू म्हणतो की आई, तू काही काळजीच करू नकोस, मी आता आलोय, तू जशी स्ट्रॉंग आहे तसे मी सुद्धा स्ट्रॉंग आहे, असे बेशुद्ध सीताईला आता आशू बोलत असतो. आणि रडतच आता भरल्या डोळ्यांनी आशू म्हणतो की आई, एकदा प्लीज तू डोळे उघड ना. तेव्हा आता लगेचच आता आशू हा प्रेमाने सीताईकडे बघू लागतो. आणि आता सीताई काही डोळे उघडायला तयारच नसते, तर मोठमोठ्याने आशू आता जोरजोराने सीताईच्या खांद्यावर हात ठेवून रडू लागतो. तर आता काचेतून शिवा आणि उर्मिला ते बघू लागतात आणि आता संपदासुद्धा काचेतून ते सगळं बघू लागते आणि आशूचं सीताईवर किती प्रेम आहे हे आता सगळ्यांना समजत असतं. तेव्हा आता आशू हा सीताईसाठी कोणता निर्णय घेणार आणि सीताईला बरं करण्यासाठी शिवा आणि आशू पुन्हा आता देसाईंच्या घरी कसे येतात हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.